जय भारत, जय संविधान. नमस्कार, मी उत्तम वानखडे, संपादक IB7 news. बातमी आहे नागपूर दीक्षाभूमीची. काही दिवसा अगोदर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत होती की दीक्षाभूमीच्या बाजूला मेट्रो ट्रेनचं जे काही एक स्टेशन आहे ते स्टेशन निर्माण होणार आहे आणि दीक्षाभूमीच्या ज्या आंतरराष्ट्रीय स्मारक आहे त्या स्मारकाला अशा प्रकारचं या प्रकारामुळे असुरक्षितता निर्माण होणार आहे आणि दीक्षाभूमीला या ठिकाणी कमी महत्त्व देण्याच्या संदर्भातल्या पोस्ट व्हायरल होत आहेत, सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. मात्र त्या ठिकाणी मेट्रोचं वाहनतळ होणार हे या ठिकाणी स्पष्ट होते की जी बातमी व्हायरल होत होती ती बातमी सत्य आहे. त्या ठिकाणी मेट्रोचा पोर्ट होणार आहे हे या एकंदरीत मेट्रोच्या या कामावरून लक्षात येत आहे. सोशल मीडियावर तशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल झालेल्या आहेत. पाहूया ही बातमी. दीक्षाभूमीचे अस्तित्व संकटात, दीक्षाभूमी की नुसती इमारत हा एक मोठा प्रश्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लाखो अनुयायांना मौजा लेंढरा नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा दिली. धम्मदीक्षेसाठी जागा मिळावी यासाठी बाबासाहेबांचे सहकारी वामनराव गोडबोले यांनी प्रयत्न केले होते. धर्मांतरानंतर ही जागा दीक्षाभूमी म्हणून ओळखली जाते. या दिवशी देश विदेशातील लाखो बौद्ध जनता दीक्षाभूमीवर येतात. मात्र 70 वर्षे उलटली तरी या जागेची दीक्षाभूमी म्हणून नोंद नसल्याचा खळबळजनक विषय हाती आला. त्यावरील बांधकामाची इमारत अशी शासन दरबारी नोंद आहे. आज नूतनीकरण नवीनीकरण नावाखाली जुने बांधकाम पाडण्यात आले आहे. अंडरग्राऊंड सभागृह पार्किंगसाठी खोदकाम सुरू आहे. त्यामुळे स्तूपास धोका निर्माण झाला आहे. दीक्षाभूमीचा इतिहास पुसण्याचा हा कट आहे अशी दाट शंका निर्माण झाली असून राज्यातील बौद्ध असंतोष धुमसत आहे. YFC आणि BPG company नूतनीकरणाचे काम करत असून पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे लोक म्हणत आहे. धर्मांतरापूर्वी ही 14 एकर जागा व्हॅक्सिन इन्स्टिट्यूटने जनावरांच्या चारण्यासाठी ठेवली होती. वामनराव गोडबोले यांनी धर्मांतरासाठी जागा मागितल्यानंतर तत्कालीन महसूल मंत्री मंडलिक यांनी ती जागा दिली. धर्मांतरानंतर 6 महिन्यात एप्रिल 1957मध्ये कर्मवीर हरिदास आवळे बाबू यांनी एका रात्रीत बौद्ध स्तूप बांधला. या कामासाठी त्यांना मेंढे गुरुजी, RR Patil, Bhimrao Gajghate यांनी सहकार्य केले. मात्र महसूल अधिकाऱ्यांनी आवळे बाबूसह बुद्ध महासभा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध खटला दाखल केला. पुढे त्यांची निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी ही जागा दीक्षाभूमीसाठी मिळावी यासाठी संघर्ष केला. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी 1961मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला ही जागा दिली. तेथे समितीचे कार्यालय उभारले गेले. त्याचा शिलान्यास सप्टेंबर 1961 रोजी झाला. 13 जून 1963 रोजी गायकवाड, दादासाहेब गायकवाड हे समितीचे अध्यक्ष झाले. त्यांचे 29 डिसेंबर 1971ला त्यांचे 29 डिसेंबर 1971ला निधन झाले. 72ला रासू गवई हे अध्यक्ष झाले. त्यानंतर त्यांचा मुलगा राजेंद्र गवई हे अध्यक्ष झाले. त्यांच्या कार्यकाळात दीक्षाभूमी विकास सुरू होता. मात्र समितीने महसूल दरबारी दीक्षाभूमी अशी नोंद केली नसल्याचे समजते. अलीकडे सामाजिक न्याय विभाग व अलीकडे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत 200 कोटी 31 लाख रुपये खर्च करून नवीनीकरण, नूतनीकरण करण्यात येत आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांना नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. एकूण 22 एकर परिसरात नूतनीकरण करण्यात येणार आहे. दीक्षाभूमीची 14 एकर जमीन आहे. ही 8 एकर जमीन आली कुठून? सामाजिक स्मारक समितीला हाताशी धरून धूळफेक तर करण्यात येत नाही ना? मागणी नसताना शासन नूतनीकरण का करत आहे? या घाईने मुंबईच्या आंबेडकर स्मारकासाठी इंदू मिलच्या जागेवर का काम करत नाही? ही स्मारक समितीमध्ये संघाच्या लोकांनी घुसखोरी केली, त्यांचे तर कटकारस्थान नाही ना? असे असंख्य सवाल बौद्ध जनतेच्या मनात संताप निर्माण करीत आहेत. तर दीक्षाभूमीवर ज्या लोकांनी प्रतिक्रिया दिली त्या लोकांनी सुद्धा दीक्षाभूमीला अशा प्रकारचा धोका असल्याचे सांगितले. बघा ही सविस्तर बातमी दीक्षाभूमीवरून किरण उपाध्याय, IB7 news. तर समाज माध्यमावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षा दिलेली ही दीक्षाभूमी संकटात आहे अशा प्रकारे वृत्त पसरत आहे. दीक्षाभूमी वाहनतळाचा वापर मेट्रोसाठी नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीने केले स्पष्ट. बाबासाहेबांच्या विचाराने होणार संवर्धन, अशा प्रकारे खुलासा सुद्धा या स्मारक समितीने केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 1956 सालच्या धम्मक्रांतीच्या आंबेडकर समाज निर्माण झाला, ती भूमी दीक्षाभूमी बनली. या दीक्षाभूमीने सार्वजनिक कल्याणाचा महामार्ग दिला. दीक्षाभूमीने संविधानाच्या माध्यमातून माणसाला हिमालय बनवले. त्या दीक्षाभूमीतून आंबेडकरी विचारांचे संवर्धन करण्यासाठी विकासाचे धोरण राबविण्यात येत असून येथे मेट्रो कार्यालयाचे वाहनतळ बनणार नाही आणि राजकारणासाठी दीक्षाभूमीचा वापर होऊ देणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. मागील 2 महिन्यापासून सोशल मीडियावर मेट्रो कार्यालयाचे वाहनतळ दीक्षाभूमीच्या स्तूपाच्या जवळ करण्यात येत असल्याने भविष्यात मेट्रो कार्यालय वाहनतळ म्हणून वापरण्यात येईल असा संदेश फिरत होता. त्यामुळे आंबेडकरी उपासकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. सामाजिक संघटनांच्या बैठकी सुरू झाल्या होत्या. दरम्यान स्मारक समितीचे डॉक्टर राजेंद्र गवई आणि सदस्य विलास गजघाटे यांच्याशी संपर्क साधला असता च्या या वाहनतळाचा वापर 14 एप्रिल धम्मचक्र प्रवर्तन दिन, 6 डिसेंबर आणि दीक्षाभूमीवर येणाऱ्या आंबेडकरी विचारांच्या कार्यक्रमासाठी होईल. दीक्षाभूमीवर असलेल्या डॉक्टर आंबेडकर कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठीही वापर करायचा की नाही या संदर्भातील निर्णय देखील आंबेडकरी जनता घेईल, असेही डॉक्टर गवई म्हणाले. तर दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरणातील धोरण काय? राज्य सरकारने 31 मार्च 2023 रोजी 200 कोटी 31 लाख रुपयांचा दीक्षाभूमी विकास प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता दिली आहे. विकास प्रकल्पामध्ये दीक्षाभूमीच्या 4 प्रवेशद्वारांचे विस्तारीकरण, 4 तोरणद्वारे नव्याने बांधणे, स्मारकाभोवती दगडी परिक्रमा व दगडी पदपथ तयार करण्यात येणार आहेत. याशिवाय खुले सभागृह उभारण्यात येत आहेत. बोधिवृक्षांचे संवर्धन करण्यात येईल. 20 मीटर लांबी, 16.50 मीटर रुंदीचे व्यासपीठ तयार करण्यात येणार आहे. 2 मुख्य प्रवेशद्वार तयार करण्यात येतील. 11.15 फूट उंचीचा अशोक स्तंभ उभारण्यात येईल, असे सुद्धा स्मारक समितीने स्पष्ट केले आहे.
गुंजाडे समता सैनिक दलाचा राष्ट्रीय निमंत्रक म्हणून काम करत आहे. आमच्या समता सैनिक दलाचं एक अध्ययन आहे की या दीक्षाभूमीवरती जे आज सध्या कार्य चालू आहे आपला पार्किंगचं, ते अवैध आहे. ते त्या पार्किंगमुळं दीक्षाभूमीच्या स्तूपाला धोका होऊ शकतं किंवा काही अपघात होऊ शकतं त्या पार्किंगमुळे. तर लवकरात लवकर ते पार्किंगचं कार्य बंद करण्यात यावं आणि ह्या दीक्षाभूमीला कसं वाढवता येईल, इथे लाखो लोक येतात, त्या लाखो लोकांची इथं व्यवस्था कशी करता येईल किंवा ह्या ठिकाणी पुस्तकाचे स्टॉल लागतात, त्या पुस्तकाच्या स्टॉलद्वारे लोकांमध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेब तथागताचे विचार जगामध्ये पोहोचल्या जातात. त्या संबंधाने ह्या ठिकाणी जे काय स्टॉल लागतात पुस्तकांचे, त्या संबंधाने इथं कसली व्यवस्था केलेली नाही. उलट त्याला हटून ह्या ठिकाणी पार्किंग बनवण्यात येत आहे. आज उद्या जर पार्किंग झालं तर ह्या ठिकाणी स्टॉल लागणार नाही पुस्तकांचे आणि लोकांमध्ये धम्माचा प्रसार होणार नाही. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी जे लोक हजारो लाखो लोक येतात त्यांना इथं बसण्याची सुविधा होणार नाही, अडचण जाईल ह्या पार्किंगमुळं आणि स्मारकाला धोका होऊ शकतो. आमची सर्वात मोठी मागणी आहे की लवकरात लवकर हे पार्किंगचे जे आहे कन्स्ट्रक्शन ते रोखण्यात यावं. बस.
माझं नाव माया उके आहे. मी लोक अधिकार परिषदची सचिव आहे. हे दीक्षाभूमी हे आमचे प्रेरणास्रोत आहेत. याच्यामध्ये आमच्या वडिलाचं, आमच्या आजोबाचं, साऱ्या जगाचा जो बाप आहे त्यांच्या कष्टाची भूमी आहे आणि ह्या भूमीवर हे असं दूषित दूषित काम करत आहेत. तर हे आमच्या जो धम्माचा, आमच्या बुद्ध धम्माचा हे लोक आता त्याला कोणतं नाव द्यावं ते समजत नाही. आमचे जो मन दुखून राहिले, मन दुखत आहेत, कारण की इथं 15 ते 20 लाख लोक हर वर्षी येतात दीक्षाभूमीला. आजपर्यंत कोणाला गरज भासली नाही पार्किंगची आणि अशी अनुचित घटना कधी घडली नाही एवढ्या वर्षामध्ये. 56 पासून बाबासाहेबांनी दीक्षा दिली तेव्हापासून अशी कोणती नाही. तर जेव्हा लोक येतात तिथं काही होत नाही. आम्हाला काही आग्रहाची गरज नाही आहे ह्या पार्किंगची. आमची एवढीच मागणी आहे की हे जो खोदकाम आहे, बघा किती मोठं खोदकाम केलेलं आहे. आम्हाला जशी आमची दीक्षाभूमी आधीची होती, आम्हाला तशीच दीक्षाभूमी पाहिजे.
मी राहुल अनवते, सिनेट मेंबर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या. आज दीक्षाभूमी स्मारक समितीची बैठक झाली. समिती कोणालाही उत्तर द्यायला तयार नव्हती, समाजाला उत्तर द्यायला तयार नव्हती. जेव्हा रान पेटलं आणि पूर्ण नागपूरच्या पूर्ण समाजाने याला विरोध केला, तेव्हा स्मारक समितीने बैठक घेतली. परंतु बैठक घेतली असतानाही अध्यक्ष इथे हजर नव्हते आणि जेवढीही प्रश्न समाजाने केले, समाजाच्या माध्यमातून प्रतिनिधींनी केले, एकाही प्रश्नाचे उत्तर समाधानकारक या समितीने दिलेलं नाहीये. प्रत्येकानं उडवाउडवीची उत्तरं दिलेले आहे. प्रश्न विचारण्यात आला होता की याचं मेंटेनन्स कसं करायचं, तर त्याच्याकडे मेंटेनन्सचं प्लॅनिंग नव्हतं. याला कशा पद्धतीनं डेव्हलप करायचं याच्याकडे त्यांचं प्लॅनिंग नव्हतं. कोणतंही प्लॅनिंग नसताना फक्त समिती, नावापुरती समिती इथे बसलेली होती आणि कोण तो नवीन किंवा कोण तो म्हणता येईल की नवीन कोणातरी व्यक्तीच्या अंडरमध्ये हे काम सुरू आहे, असं पूर्ण चित्र आजच्या बैठकीमध्ये दिसलं. आता ते नवीन आणि अनोळखी व्यक्ती कोण आहे हे आता समाजाने ठरवावं. प्रत्येक आमची मागणी ही आहे की जेवढेही काम आतापर्यंत केलेलं आहे हे काम थांबवावं. या कामाने दीक्षाभूमीला धक्का लागण्याची भीती आहे. आणि दुसरी गोष्ट, अंडरग्राऊंड पार्किंग याला प्रत्येकाने विरोध केला, आम्ही पण विरोध करत आहे. आणि अंडरग्राऊंड पार्किंग किंवा अंडरग्राऊंड कोणतंही या स्मारक दीक्षाभूमीच्या अंडरमध्ये नको, कारण की आजपर्यंत जेवढेही मंदिरं किंवा जेवढेही मोठे वास्तू तयार झालेले आहे त्यांच्या अंडरमध्ये आजपर्यंत अंडरग्राऊंडमध्ये पार्किंग नव्हती. पार्किंग याच्यासाठी दिला जात नाही, कारण की अंडरग्राऊंडमध्ये एखादी गाडी, जसं आजच्या समितीमध्ये बोलताना एका जणांनी बोलले की पार्किंगमध्ये एखाद्याने बॉम्ब ठेवून जर गाडी आणली आणि ते गाडी स्फोट झाला तर आमच्या दीक्षाभूमीला उद्ध्वस्त करण्यात येईल, अशी भीती सुद्धा एक प्रकारे असते. त्याच्यामुळे अंडरग्राऊंड कोणतंही बांधकाम आम्हाला दीक्षाभूमीवर नको. बांधकाम जर करायचे असेल तर दीक्षाभूमीला एक्सटेंड कसं करता येईल, त्याचा परिसर कसा वाढवता येईल याच्याकडे स्मारक समितीने लक्ष द्यावं, हीच आमची मागणी आहे.
माझे नाव निहाल उमरे आहे. मी एक सामान्य नागरिक आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इथे पाय पडलेले आहे, पाऊल पडलेले आहे आणि ही माती त्याच्यानी पवित्र झालेली आहे. आणि हे इथे इतकं मोठं कन्स्ट्रक्शन करून, कॉन्क्रीटचं बांधकाम करून इथली माती नष्ट करत आहेत आणि हे पवित्र जागा ही नष्ट करत आहे, इथली माती नष्ट करून राहिले. तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जशी दीक्षाभूमी होती तशीच द्यायची पाहिजे. आणि हे कॉन्क्रीटचं कन्स्ट्रक्शन करून, इतकं मोठं कन्स्ट्रक्शन करून दीक्षाभूमीला दाबण्यात येऊन राहिलेलं आहे. कारण की इतकं मोठं नवीन कन्स्ट्रक्शन करतील आणि दीक्षाभूमीची जी ही आहे, शोभा आहे, ती कमी करण्यात येईल असं मला वाटत आहे. आणि आमची ही जी माती आहे ही नष्ट नाही करायची. इथे लाखो लोक येतात, विजयादशमीला लाखो लोक येतात आणि इथली माती डोक्याला लावून जातात आणि हे लोक असं कॉन्क्रीटचं काम करून माती नष्ट करतील तर आम्हाला हे नाही पाहिजे. आम्हाला आमची माती जशी होती तशीच.
विजय पाटील, वंचित बहुजन आघाडी दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष काम करतोय.
काय सांगाल, आज आंदोलन करत आहात?
जे काही दीक्षाभूमीवरती अनैसर्गिक खोदकाम सुरू करून इथे पार्किंगची व्यवस्था करत आहे म्हणतात, परंतु आजपर्यंत पार्किंगची गरजच भासली नाही. आज कशी काय भासत आहे हा प्रश्न इथल्या आंबेडकरी समुदायाला पडत आहे. त्याचप्रमाणे इथे ज्या लोकांनाच 14 ऑक्टोबर, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याचप्रमाणे जे आहे ज्या काही बुद्ध जयंती आहे, अशा प्रकारचे मोठे प्रोग्रामलाच फक्त इथे गर्दी होते आणि इथे पार्किंग करण्यासाठी नाही तर 1.5 किलोमीटर 1 किलोमीटर पार्किंग असते. मग इथे गरजच नाही तर कशामुळे इथे पार्किंगची व्यवस्था करायची? उद्या जर एक इथे काय होतंय, बांधकाम जेव्हा क्वालिटीचं नसेल, इथे एकच वर्षाचे उड्डाणपूल बांधतात तर त्याला तडे जातात. तर हे जे पार्किंग काम ते पार्किंगची कन्स्ट्रक्शन करत आहे तर हे काय जास्त दिवस टिकणार याच्यावरती पण आंबेडकरी जनतेला शंका आहे आणि इथे कुठलीही घटना अनुचित घडू शकते. त्यामुळे संपूर्ण आंबेडकर जनतेची मागणी आहे की इथे पार्किंग नको आहे, पार्किंग नको आहे.